प्राइवेट और पब्लिक सेक्टर दोनों में
दादा, ते शिपाई पदासाठीची भरती इथेच चालू आहे ना?
तर आज आपण आलो आहोत महानगरपालिकेच्या शिपाई भरतीच्या नोकरीसाठी. कित्येक तरुण एक नोकरीची आशा घेऊन आले आहे. तर तुम्ही बघू शकता, वॅकन्सी फुलचा बोर्ड लावला आहे. चला, या तरुणांशी आपण संवाद साधूया. अ, तुमचं शिक्षण काय झालंय?
मुद्रा योजना ने करोड़ों
मी डॉक्टर आहे.
काय, डॉक्टर असून सुद्धा शिपाईच्या नोकरीसाठी?
युवाओं की मदद की। Startup India, stand up
अहो, इथे नोकऱ्या आहेत कुठे?
ओ मॅडम, मी तर एक इंजिनियर आहे.
India जैसे अभियानों से युवाओं का सामर्थ्य और ज्यादा बढ़ा है।
बघितलं, देशातले उच्च शिक्षित तरुण आज शिपाईच्या रांगेत उभे आहेत. कोण उभं राहील यांच्या पाठीशी?
सरकार से मदद पाने वाले ये नौजवान अब खुद अनेक युवाओं को नौकरी दे रहे हैं।
ए, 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 बंद कर रे तो फोन, बंद कर. नुसता घोषणा घोषणा घोषणाच. या सरकारने ना एकच काम केलंय, आपल्या युवकांना ना खोटी स्वप्न दाखवले त्यांनी.
बरोबर बरोबर बोलतोय तो, बरोबर.
बोलतोय तो, बरोबर बोलतोय.
खोला गेट तो.
तर तुम्ही बघू शकता, इथे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक उदासी दिसत आहे.
युवा झालाय बेरोजगार, तुतारीच्या साथीने त्यांना देऊ आधार. आता हीच संधी आहे, पक्क करूया. तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.